श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला छत्तीसावा श्लोक अभ्यासणार आहोत. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थ माऊली आपल्या मनाला सांगतीये, हे मना, ज्या भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणून तू या दृष्टीने बाह्यांगाने बघत आहेस ना, तू अगदी एक प्रकारे काशीपासून ते हिमालयापर्यंत या भगवंताच्या शोधासाठी अनेक मंदिरं पालथं घालत आहेस ना, तो भगवंत कसा आहे? तो भगवंत तुझ्याच बरोबर आहे, अखंड आहे, सदा सर्वदा आहे. समर्थ माऊलीचा अतिशय आवडता शब्द सदा सर्वदा. तो जसा सदा सर्वदा तुझ्या बरोबर आहे, इतक्या जवळ आहे, इतकं असूनही तो तुला सापडत नाही, तो तुला दिसत नाही. याचं कारण तो भगवंत तुझ्या निष्ठेचा, तुझ्या विश्वासाचा एक प्रकारे परीक्षा, तुझ्या अल्पधारिष्ट्याच्या आधाराने तो कृपाळूपणे तुझी परीक्षा पाहतोय. आणि असा भगवंत, त्याचं अस्तित्व हे जर तुला अखंड जाणवलं तर तुझं आयुष्य सुखानंद आनंदाने भरून जाईल. आणि त्या भगवंताचं अखंड सान्निध्यच तुला तुझ्या जीवनामध्ये कैवल्याचं दान करून जाईल. असा माझा राम, अशा रामाचा मी दास, आणि हाच माझा अभिमान की माझा राम अशा दासाचा कधीही उपेक्षा करत नाही. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ श्रोते हो. मला आठवतं काही काळापूर्वी एक सुंदर गोष्ट वाचनामध्ये आली होती. एक मनुष्य समुद्र किनाऱ्यावर असा संध्याकाळच्या वेळेला कुठला तरी निर्जन असा तो समुद्र किनारा आणि एकटाच थोडा काळ फिरत होता. त्याचं मन सैरभैर झालं होतं. काहीतरी आयुष्यातल्या जुन्या घटना त्याला आठवत होत्या आणि त्या घटना आठवत असताना त्याच्या मनामध्ये सहज प्रश्न येत होता की इतक्या माझ्या आयुष्यामध्ये वाईट घटना घडल्या, पण अशा वेळेला हा माझा देव होता तरी कुठं माझ्याबरोबर? या देवाने देखील माझी परीक्षा अशी का बरं घेतली असावी? त्याचे डोळे पाणावले होते, त्याचं हृदय गलबलून गेलं होतं. आजपर्यंत केलेली जणू काही साधना परीक्षासारखी त्याच्यासमोर उभी राहिली होती. आणि त्याच वेळेला भगवंत त्याच्या कृपाळूपणे त्याच्या हृदयामध्ये प्रगटला आणि म्हणाला, बाळा, कसला एवढा विचार करतोयस? म्हणे, भगवंता, अरे मी माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या कठीण प्रसंगांना सामोरं गेलो, एवढ्या वाईट घटना माझ्या आयुष्यामध्ये घडल्या, पण तू मला त्यावेळेला का बरं एकटा सोडून गेलास रे? का मला हे सगळं स्वतः सहन करायला लावलंस?
यावरती भगवंत फक्त हसले आणि त्याला म्हणाले की एक काम करूयात, मी पण थोडा कंटाळलोय, आपण एक खेळ खेळूयात. असा विचार कर, एकेका पावलावर तू तुझ्या आयुष्यातली एक एक घटना आठव. मग ती आनंदाची असेल, दुःखाची असेल, कुठलीही घटना आठव. तू बघशील की तुझ्या प्रत्येक पावलाच्या शेजारी माझं पाऊल देखील उमटलं असेल. त्या मनुष्याने त्याप्रमाणे आपल्या आयुष्यातली एक एक घटना आठवायला सुरुवात केली. प्रत्येक घटनेचं पाऊल आपलं उचलावं, त्याच्या शेजारी भगवंताचं पाऊल पडत होतं. अशा घटना घडत असताना सर्व घटनांचा आढावा घेतल्यानंतर जेव्हा त्याने आपल्या पावलांचा मागोवा घेतला तर त्याने बघितलं की आपल्या प्रत्येक पावलाच्या शेजारी भगवंताचं पाऊल उमटलेलं आहे. पण आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा दुःखाचे प्रसंग आले तेव्हा मात्र त्याला फक्त आपल्या स्वतःचंच पाऊल तिथं जाणवलं, तिथं भगवंताचं पाऊल नव्हतं. त्यांनी एक घटना नाही, दोन घटना नाही, अशा ज्या ज्या आपल्या आयुष्यातल्या घटना ज्या त्याच्या दृष्टीने खूप वाईट होत्या त्या सगळ्या घटनांचा आढावा घेतला आणि तो मग वरती आकाशाकडे बघत म्हणाला, भगवंता बघ, मी रडत होतो ते बरोबर आहे ना, तू देखील मला एकट्याला सोडून गेलास ना, ज्यावेळेला सगळ्या जगाने माझा धिक्कार केला तेव्हा तू देखील माझ्याबरोबर नव्हतास ना. यावरती भगवंत फक्त त्याला हसून म्हणाले, बाळा तू तिथं जे पाऊल बघतोयस ना ते एकच पाऊल आहे ते मान्य आहे, पण ते पाऊल तू नीटपणे बघ, ते पाऊल माझं आहे. ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुःख आली, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात संकट आली, त्यावेळेला बाळा मी तुला माझ्या कडेवरती उचलून घेतलं होतं, त्यामुळे तिथं तुझं पाऊल नव्हतं, फक्त माझं पाऊल होतं. सदा सर्वदा देव सन्निध आहे, तो आहेच, तो माझ्या बरोबरच आहे. माझ्या सुखामध्ये, माझ्या दुःखामध्ये, माझ्या प्रत्येक प्रसंगामध्ये, नव्हे नव्हे माझ्या गाढ झोपेमध्ये देखील तो माझ्या बरोबर आहे. पूज्य भाऊसाहेब होते ना, ते रात्री झोपताना आपल्या उशीला नमस्कार करायचे. त्यांना एकदा एकाने विचारलं की भाऊसाहेब आपण उशीला का बरं नमस्कार करता? यावरती भाऊसाहेब म्हणाले, अहो काय सांगावं, रात्रभर स्वामी माझ्या उशाशी बसून असतात हो, आणि मग त्यामुळं या उशीला मी नमस्कार करतो म्हणाले. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ही चोवीस काळ टिकणं, चोवीस तास टिकणं हे खरं भक्ताचं मर्म आहे. त्यामुळे दासबोधामध्ये समर्थ म्हणतात की भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. ज्याची जाणीव, ज्याची भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ही अखंड चोवीस तास टिकली, त्याचंच खरा अर्थ, त्यालाच खरं नाव हे भक्ताचं आहे. आणि भगवंत हा आपल्या धारिष्ट्याची, त्या भक्तीची देखील परीक्षा बघत असतो. ज्यावेळेला द्रौपदीला दुर्योधनाने खेचून त्या सभेमध्ये आणलं, ज्यावेळेला सगळे पांडव द्यूत हरून बसले होते, मान खाली घालून बसले होते, त्यावेळेला द्रौपदी ही संपूर्णपणे असहाय्य झाली होती. पण तरी देखील तिच्या मनामध्ये धीर होता की आपले पाच पांडव, आपले पाच पती हे अत्यंत पराक्रमी आहेत, ते असं सहजासहजी आपल्याला या भरसभेमध्ये या दुर्योधनाच्या हाती सोपवणार नाहीत. ती प्रत्येक पांडवाकडे आशा लावून बघत होती. तिने युधिष्ठिराकडे बघितलं, तिने भीमाकडं, अर्जुनाकडं, नकुल, सहदेव सगळ्यांकडे बघितलं. प्रत्येक जण मान खाली घालून बसलेला आहे. तिने शेवटी विचार केला की इथं भीष्म आहेत, इथं प्रत्यक्ष हे एवढे मोठे आपल्या घराण्यातले सत्पुरुष असताना त्यांच्या समोर तर नक्कीच आपल्या अब्रूचे धिंदवडे उडणार नाहीत. भीष्म देखील मान खाली घालून बसले. द्रोणाचार्य, कृपाचार्य, ज्यांचे ज्यांचं म्हणून तिने आशा धरावी त्या प्रत्येकाने मान खाली घालून बसली होती. आणि मग जेव्हा तिची कोणी समजूत काढायचा प्रयत्न केला त्यावेळेला ती म्हणाली की बस, आता मला तुम्ही कोणीही काही सांगू नका. आता माझ्या या जीवनामध्ये माझा जर कोणी एकमेव आधार असेल तर तो माझा श्रीकृष्ण आहे. असं म्हणून तिने श्रीकृष्णाला हाक मारली. आणि भगवंतानी केलेला पुढची त्याची लीला ही आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर या प्रसंगानंतर काही दिवसांनी द्रौपदी श्रीकृष्णाला भेटली आणि जेव्हा तिथं कोणी नव्हतं तेव्हा तिने श्रीकृष्णाला विचारलं की श्रीकृष्णा, अरे ज्या वेळेला तो दुःशासन माझ्या केसांना धरून ओढत येत होता, जेव्हा तो दुर्योधन माझी अनेक प्रकारे अवहेलना करत होता, त्यावेळेला तू कुठं होतास रे? त्यावेळेला तू का नाही आलास? माझ्या अंगाला तरी त्यांनी कसा स्पर्श केला बरं? यावरती श्रीकृष्ण फक्त स्मितहास्य करत उभा होता. तो म्हणाला, अगं मी तुझ्या अगदी मागं उभा होतो, या सगळ्या घटनांच्या वेळेला मी तुझ्या मागं होतो. मग ती म्हणाली, तू त्यांना अडवलं का नाहीस? तो म्हणाला, अडवायचं कसं? तू जर मला बोलवलंस तर मी अडवणार ना. अगं जेव्हा तुला त्यांनी खेचून आणलं त्यावेळेला तुला या सगळ्यांचा भरोसा वाटत होता. ज्या वेळेला तुझा सगळा भरोसा संपला त्यावेळेला तू बेंबीच्या देठापासून मला हाक मारली आणि मी तिथं मग माझ्या कृतीला सुरुवात केली. श्रोते हो, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. भगवंत आमच्या प्रत्येक जीवनातील प्रसंगात आमच्या बरोबर आहे. त्यामुळे श्री महाराज म्हणायचे की व्यावहारिक दृष्ट्या माझ्यात फक्त एकच दोष आहे, तो म्हणजे मी कोणाचंही दुःख पाहू शकत नाही. असे आपली स्वामी, अशी आपली माऊली, असा तो भगवंत जो आपल्या भक्ताचं कृपाळूपणे अगदी थोडंसं धारिष्ट बघतो. आपल्या विश्वासाचा, निष्ठेचा हा प्रवास असतो. भगवंतावरती निष्ठा म्हणजे काय हो? भगवंताची निष्ठा ही तीन प्रकारे होते बघा. पहिली गोष्ट म्हणजे आजच्या काळामध्ये आपण बघतो समाजात भगवंताच्या मंदिराच्या बाहेर मोठ्या मोठ्या गर्दी असतात. पौर्णिमा, अमावस्या, कुठला तरी उत्सव, या काळामध्ये भरपूर लोक त्या मंदिराच्या बाहेर असतात. पण यातील नव्याण्णव टक्के लोक हे भगवंताकडं आपलं प्रारब्ध बदलण्यासाठी म्हणून आलेले असतात. यापैकी कित्येक लोकांची इच्छा एकच असते की हे मिळावं, ते मिळावं, ते मिळावं. कित्येकदा त्या प्रारब्धात नसलेल्या गोष्टींची मागणी करण्यासाठी भक्त तिथं आलेला असतो. दुसऱ्या प्रकारचे लोक जी असतात ज्यामध्ये भगवंत त्यांच्यावरती कृपा करतो, त्यामध्ये एक म्हणजे तो त्यांचं प्रारब्ध मागं पुढं करतो. भगवंत जे प्रारब्ध बदलायला आलेले असतात त्यांच्यावर देखील कृपा करतो. जर ते प्रारब्ध बदलण्यामध्ये त्याच्या जीवनातील मोक्षाच्या प्रवासाचा जर कुठल्याही प्रकारे तोटा होणार नसेल तर भगवंताला ते काही अशक्य असं नाही, तो प्रारब्ध बदलू शकतो. पण भक्त हा प्रारब्ध बदलण्यासाठी भगवंताकडे जातो, ही भगवंताची भक्ताची घेतलेली परीक्षा आहे आणि त्यामध्ये एखाद्या अर्थाने भक्त हा नापास झालेला आहे. भगवंत भक्ताचं प्रारब्ध मागं पुढं देखील करू शकतो आणि त्याहूनही ज्याचं खऱ्या अर्थाने या कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण झालेला आहे, फर्स्ट क्लासमध्ये पास झालेला आहे, अशा भक्ताचा रिझल्ट काय असतो माहिती आहे का? की आहे त्या प्रारब्धामध्ये तो भगवंत त्याचं समाधान, त्याचं आनंद मात्र टिकवून ठेवतो. आणि हे भक्ताचा पहिल्या नंबरने उत्तीर्ण होण्याचं बक्षीस आहे, कारण की त्या भगवंताचं सान्निध्य त्या भक्तांनी आपल्या हृदयामध्ये घट्ट धरून ठेवलेलं असतं. आणि मग असा भक्त, त्याच्याबरोबर असलेला भगवंत यांची जोडी अशी काही जमते आणि मग भगवंताचं जे अस्तित्व आहे, सुखानंद आनंद, त्या अस्तित्वाने तो भगवंत भक्त भरून गेलेला असतो. आपण असं बघतो ना, आपण एखादं उंची अत्तर जर आपल्या कपड्यांवरती मारलं तर आपल्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना त्या अत्तराचा सुवास येतो, त्या अत्तराने ते देखील सुखावून जातात. ज्या भक्ताने आपल्या हृदयामध्ये भगवंताला धारण केलं, त्या केशर कस्तुरीच्या परिमळाला धारण केलं, त्याचं जीवन हे त्याच्या अस्तित्व बुद्धीने केवळ सुखानंद आणि आनंद रूप झालेलं असतं. आणि मग तो भक्त जिथं जाईल तिथं सुख आहे, तिथं आनंद आहे. आणि हेच कारण आहे श्रोते हो की आपण आपल्या सद्गुरूकडे जातो, आपण आपल्या आराध्य पुरुषाकडे जातो, त्याच्या समाधीसमोर जाऊन उभे राहतो, कारण की त्याच्या समाधीच्या शेजारी त्या भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव असते. आणि त्यामुळं त्या सद्गुरूच्या दर्शनाने सुखानंद आनंद असं आपल्याला अत्यंत केशर कस्तुरीचा परिमळ मिळून जातो. आणि जो भक्त आपल्या जीवनामध्ये या भगवंताची जाणीव अखंड ठेवतो, अस्तित्व बुद्धी ठेवतो, त्याचा अंतकाळ देखील राम साधतो आणि अंतकाळाच्या आधीच मोक्षाचा मार्ग त्याच्यासाठी खुला करून कैवल्याचं दान त्याच्या पदरामध्ये देतो. हे जे भगवंताचं परमोच्च दान एका जीवासाठी आहे ते देखील तो देऊन टाकतो. असा माझा राम, अशा रामाचा मी दास आणि हाच माझा अभिमान की माझा राम अशा दासाची कधीच उपेक्षा करत नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम.